प्रतिभाताई चौधरी यांच्या प्रयत्नातून कोटी रुपयांच्या निधीतून विविध विकास कामांचा पालकमंत्री गिरीश महाजन प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या हस्ते शुभारंभ याबाबत वृत्त असे की आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बारा वाजता धुळे शहरातील ब्रम्हवीर छत्रपती संभाजी महाराज चौक इंदिरा उद्यान सुशोभीकरण करणे कामासाठी एक कोटी रुपये आनंदनगर येथील इंदिरा उद्यान परिसर विकसित करण्यासाठी चाळीस लक्ष रुपये सर्वे नंबर चौदा अब्लिक एक येथे अभ्यासिका व ज्येष्ठ नागरिकांसाठी सभामंडप उभारणे पंचेचाळीस लक्ष रुपये असा दोन कोटी रुपयाच्या अधिक निधी या ठिकाणी उपलब्ध करून घेतला व सदर यासाठी माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून पालकमंत्री यांच्या उपस्थितीत सदर या कोटी रुपयांचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला तर या कार्यक्रमाप्रसंगी पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री, मंत्री गिरीशजी महाजन प्रदेश महामंत्री भाजपा विजयजी चौधरी माजी महापौर प्रतिभाताई चौधरी माजी महापौर जयश्रीताई राव माजी जिल्हाध्यक्ष अनुपभया अग्रवाल जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंपडकर आयुक्त अमिताभ दगडे पाटील माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे माजी आमदार राजवर्धन कदम बांडे प्राध्यापक सागर चौधरी सामाजिक कार्यकर्ते दाऊ शेट चौधरी आदि सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या कोटी रुपयाचा कामाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला तर यावेळेस वंदे मातरम ग्रुपच्या वतीने पालकमंत्री यांचे देखील स्वागत करण्यात आले व निधी उपलब्ध करून दिल्याने या ठिकाणी प्रतिभादाई चौधरी व पालकमंत्री यांचा देखील या ठिकाणी वंदे मातरम ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला तर याप्रसंगी या ठिकाणी साकरीचे उपनगराध्यक्ष गीते यांनी देखील विविध कामांसंदर्भात या ठिकाणी पालकमंत्री गिरीश महाजन यांना निवेदन दिले त्या संदर्भात चर्चा देखील केली आज इंदिरा गार्डन परिसरामध्ये छत्रपती संभाजी महाराज चौक याचं नामकरण झालेलं या परिसरामध्ये मी महापौर असताना मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत दहा कोटीचा निधी आणलेला होता तो निधी मिळवण्यासाठी मला आपले धुळे शहराचे पालकमंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब महाराष्ट्राचे महामंत्री विजयभाऊ चौधरी धुळे शहराचे लोक लोकप्रिय माजी खासदार सुभाषबाबा भांबरे तसेच ह्या पक्षाचे सर्व जे नेते आहेत त्यांनी मला सहकार्य व मदत केलेली होती त्या तर त्या त्याच्यामध्ये एक कोटी आज गिरीश भाऊ महाजन पालकमंत्री हे एक कोटीच्या या भागामध्ये चौक सुशोभीकरण याच्यामध्ये या गार्डनची जी भिंत आहे ही किल्ल्याचं स्वरूप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले जे पद्धतीचे आहे त्या पद्धतीने या भिंत तशा पद्धतीने भिंत होणार आहे तसेच या भागामध्ये फाउंटन तसेच या भागामध्ये अनेक शाळा परिसर महाविद्यालय अनेक हॉस्पिटल आहेत तर त्यामुळे पालकांची व विद्यार्थ्यांची कायम रहदारी असते परंतु या भागामध्ये पोलीस चौकी नव्हती अनेक वेळा विद्यार्थ्यांची मै माई, महिलांची ते प्रकार महिलांची मंगळसूत्र जे सौभाग्याचं आपण लेणं म्हणतो ते चोरून नेण्याचे प्रकार अनेक वेळा झालेले आहेत म्हणून या भागामध्ये पोलीस चौकीचं कामासाठी चाळीस लाखाचा निधी तसेच चौदा अब्लिक इथे बाजूलाच ओपन प्लेस आहे तिथे ज्येष्ठ नागरिकांसाठी सभा मंडप व विद्यार्थ्यांसाठी अभ्या अभ्यासिका असं पंचावन्न लाखाचा निधी आणि या चौक सुशोभीकरणासाठी एक कोटीचा अशा प्रकारे तीन कामांचं आज धुळे शहराचे माननीय पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या असे भूमिपूजन करण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी आमच्या भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजयभाऊ चौधरी तसेच धुळे शहराचे आजी माजी जिल्हा अध्यक्ष सुभाष बाबा भामरे राजवर्धन माजी आमदार राजवर्धन कदम मांडे व आमचे वंदे मातरम ग्रुपचे जे माझ्या परिवारातले सगळे सदस्य आहेत जे सदैव माझ्या पाठीशी कायम असतात ते सगळे आमचे आज सुमित भाऊ जे अध्यक्ष झालेले आहेत वंदे मातरम ग्रुपचे भरतभाऊ जाधव आमचे दादा पाळू भाऊ तसेच संदीप भाऊ बच्चाव श्यामकांत भाऊ कृपेश भाऊ नांद्रे हे सगळे सुनील भाऊ आमचे वाले ते कुठल्याही पक्षात असले तर कायम आमच्या सोबत असतात तर वंदे माताराम ग्रुपचे सगळे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी व सर्व सदस्य आणि या प्रभागातील सर्व नागरिक आणि आमचं आयुक्त मॅडम माजी महापौर जयश्रीता याईराव माझी महापौर चंदूबापू सोनार आमचे ज्यांनी मला कायम सहकार्य असतं ते कैलास शिंदेराव साहेब हे सगळे मोठ्या संख्येने सगळे जर कार्यक्रमाला उपस्थित होते तर सगळ्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते एवढं बोलते आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या धुळे शहरातील सर्व तमाम जनतेला मी सत्याहत्तर वा आ, वर्धापन दिवस स्वातंत्र्य दिनाचा आणि अठ्ठ्याहत्तर दिवस जो अठ्ठ्याहत्तर वा स्वातंत्र्य दिवस आहे त्याच्या मी धुळे शहरातील तमाम जनतेला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते आणि ज्यांनी या देशासाठी आपल्या प्राणाची बलिदान दिलेला आहे त्याग केलेला आहे त्यांचा मी आज स्मरण करून त्यांचा त्यांच्या प्रति अभिवादन करते आणि माझे एवढे दोन शब्द संपवते जय महाराज